संकल्प हे घेणार आहे की मी छाया शेंडे, छाया भीमरावजी शेंडे, नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहे. भीमरावजी शेंडे हे माझे मिस्टर असून काही वर्षापासून ते ह्या आपल्या पार्टी प्रभागामध्ये कार्य करत आहे. तसेच माझा मुलगा योगेश भीमरावजी शेंडे याचंही तसं सहकार्य आहे. त्याच्या सहकार्याने मला या पार्टीमध्ये उमेदवारी मिळाली व मी नागरिकापर्यंत पोहोचून जे काही समस्या आहे ते मी हल करणार.
तुम्ही गेले 35 वर्ष तुम्ही आणि तुमचं कुटुंब भारतीय जनता पक्षात राहून सामाजिक कार्य करून राहिलेले आहे. काय सांगणार आहात? तुमची आई उमेदवार आहे.
मी 35 वर्षापासून माझे वडील जे आहे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत होते. त्या सिद्धांताच्या याच्यावर माझ्या वडिलाचे एक कहणं होतं की समाजाची सेवा करायची, लोकांची सेवा करायची आणि त्या सेवाच्या मार्फत लोकांच्या प्रश्नाचं निवारण कसं केलं जाईल. आणि आज जसं मी सतत भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता असून एक आपण समीरजी मेघे यांच्या मार्गदर्शनातून आपण टेकडीवाडी, आदर्शनगर, गौतमनगरमध्ये आपण त्यांचं नाली असो, रस्त्याचं काम असो, गट्टूचं काम असो, त्या सगळ्या कुठल्याही पाण्याच्या टाकीला वालकंपन असो का मोक्षधामाचं सौंदर्य करायचं काम आपण करत गेलो. आणि त्या सामाजिक क्षेत्राच्या याच्या भावनेतून आम्हाला भारतीय जनता पक्षापासून माझी आई छाया भीमरावजी शेंडे आणि अक्षयजी तिडके यांना उमेदवारी भेटली. आणि वाडीतील नगराध्यक्ष जे नरेशजी चरडे आहे ते एवढं प्रेमळ स्वभावाचे आहे आणि सगळ्या गोष्टी म्हणजे कसा समजून घेतात, पण ते बोलणारे कमी आणि काम करणारे जास्त आहे. असं माय अपेक्षा करतो की सगळ्या जनतेला अपेक्षा करतो की नगराध्यक्ष जे नरेशजी चरडे आहे त्यांना चांगल्या बहुमताने विजय करायला एक चांगला उमेदवार आणि चांगला नगराध्यक्ष आपला नरेशजी चरडे आपल्याला भेटू शकते. व प्रभाग नंबर 2मध्ये माझी आई सतत माझ्या वडिलासोबत सतत सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना त्यांना पाठीशी एक राहून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असते आणि त्यांचे सर्व टीम आणि मी सतत आपण लोकांची सेवा करत असलो. आणि यापुढील जे काही समस्या असेल त्या समस्याच्या निवारणाचं काम आम्ही तिन्ही पॅनलमध्ये जसं नरेश भाऊ चरडे आहे, छायाताई शेंडे आहे आणि अक्षयजी तिडके आहे यांनी आम्ही सगळ्या प्रभागाच्या विकासाचे काम करू आणि सगळ्यांना जनतेचं निवारण करू.
रॅलीला नुकताच सुरुवात होणार आहे, जनतेसोबत कशा पद्धतीचा संवाद असणार आहेत आपला?
सर्वप्रथम आदरणीय आपल्या हिंगणा विधानसभा क्षेत्राचे आमदार समीरजी मेघे यांचे मी या ठिकाणी आपल्या माध्यमामधून त्या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला प्रभाग 2मध्ये मला या ठिकाणी उमेदवारी दिली. या ठिकाणी मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि जो विश्वास त्यांनी माझ्यावर दिला आहे त्या विश्वासावर मी खरा या ठिकाणी उतरणार आहो. लोकांनी बहुतांश खूप काड्या केल्या की अक्षयला तिकीट नाही मिळाली पाहिजे, जर अक्षयला तिकीट नाही मिळाली की समोरचा शोर होता, त्यांना माहिती आहे की आपल्याला टक्करमध्ये कोणी आहे नाही. परंतु आदरणीय आमदार साहेबांनी अक्षय प्रभाग 2मधून फायनल आहे याच्यावर चर्चा न करता अक्षय फायनल आहे त्यावेळेस मला वाटलं की आमदार साहेबांनी आपल्यावर इतका छोटे म्हणजे 10 वर्षापासून आपण छोटे मोठे कोणते रस्त्याचे काम असो, घाटाचे काम असो, कोणते सौंदर्य करण्याचे काम असो, असे कोणते मंदिर असो, बौद्धविहार असो, बिरसा मुंडा असो, असे अनेक कामं आपण करत गेलो आणि लोकांच्या त्या माध्यमातून एक युवा नेतृत्व म्हणून आज प्रभागामध्ये वाडीमध्ये एक युवा नेतृत्व म्हणून मी सर्वात लहान या ठिकाणाहून यांनी युवा नेतृत्व म्हणून यांच्या कामाची पावती मला दिली.
ऐसा है कि भारतीय जनता पार्टी एक ऐसी पार्टी है जिसमें यानी परिवार वगैरह को देख के टिकट नहीं दी जाती, उनके काम को देख के टिकट दी जाती है. और आज 25 साल का राजकारण आप देख लो, नरेश जी चरडे के माध्यम से यहाँ पे वो 15 साल सरपंच रहे और अपने वाड़ी का और बहुत विकास किए. उसके बाद नगर अध्यक्ष के उपनगर अध्यक्ष बने और 10 साल से जो समीर भाऊ है यहाँ पे विधानसभा के आमदार, हिंगना और वाड़ी विधानसभा के जो आमदार है, उन्होंने इतना विकास किया दाभा अपना वाड़ी का, वो कोई किसी से छुपा हुआ नहीं है. पहले वाड़ी, आज हमारा पूरा बचपना वाड़ी में गया है. वाड़ी में बचपना जाने के बाद वाड़ी की पहले की परिस्थिति और आज की परिस्थिति में ज़मीन आसमान का अंतर है. और हम दाभा और वाड़ी ये हम अलग नहीं समझते, क्योंकि दाभा और वाड़ी हमारा एक ही है, सिर्फ एक रोड का डिवाइडेशन है. आधा भाग उधर कॉरपोरेशन में आता है, आधा भाग ग्रामीण में आता है. तो ये हम हमारे परिवार में प्रचार करने आए. हमारे छोटे भाई को सीट मिली है अक्षयजीत तिडके. उसी प्रकार हमारी काकू छायाताई शेंडे, ये हमारे भीमराव काका जी की मिसेस है, जो हमारे स्वर्गवासी यानी हमारे काका जी थे जो बहुत सक्रिय थे, उनके माध्यम से इनको ये महानगर पालिका की भी देखा जाए तो एक तरीके से उत्तराधिकारी है, लेकिन आज पार्टी ने उनको ग्रामीण में विश्वास दिखाया, तो इसके लिए हम उस पार्टी का बहुत आभार व्यक्त करते हैं.
काय सांगणार आहात तुम्ही? दाभा परिसरातून ग्रामीण क्षेत्रात तुम्ही सहयोग करायला आलेले आहात.
आम्ही भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ता आहोत. भारतीय जनता पार्टी अशी आहे की कुठेही असलं आमच्या भारतीय जनता पार्टीचं प्रचार असो किंवा काही असो, त्याला आम्ही सपोर्ट करायला तर पहिले जाऊन, कारण की ती आमची पार्टी आहे आणि आमचे उमेदवार हे खूप अक्षयभाऊ आणि आमची छायाताई ह्या उमेदवारीसाठी आहे, तर आम्हाला त्यांच्यासाठी प्रचार करणं खूप जरुरी होतं आणि आहे आणि त्या काम करतील अशी मी त्यांना मी त्या लोकांना हमी देते, त्यांची गटर लाईनची असो किंवा रस्ते असो किंवा साफसफाई असो किंवा कोणतीही कामं असो, किरकोळ कामं जे बी असतील, नळाची समस्या असेल, त्या सगळ्या त्या करतील आणि तो अक्षय पण करेल, हे आम्ही लोकांना हमी देतो आणि आमच्या कमळ चिन्हाला वोट करून सन्यानी त्यांना विजयी करा. धन्यवाद.
मैं वाड़ी नगर से नागरिकों से ये अपील करता हूँ कि 2 तारीख, आने वाले 2 दिसंबर को भारी मतों से जो अपने कैंडिडेट है अक्षय तिडके जी और छाया ताई शेंडे, भीमराव जी शेंडे, इनको भारी मतों से चुन के लाए। और जो देवेंद्र जी अपने महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, उन्होंने विश्वास दिलाया है कि नरेश भाऊ चरडे जी और जितने भी लोग यहाँ कैंडिडेट है, सभी को भारी मतों से चुन के लाए, ये अपील करता हूँ।
भीमरावजी शेंडे,
तुम्ही हात, हां, बोला.
भीमरावजी शेंडे माझे खास मित्र होते आणि ते खूप कार्यकर्ता बीजेपीचे, भारतीय जनता पार्टीचे. तसेच आमचे छायाबाई भीमरावजी शेंडे आणि तिडकेजी, तिडकेजी तर युवा आहे आणि हे दोघं आणि आमचे सगळ्यात मोठे आहे नरेशजी चरडे. तर हे आम्ही एकच उम्मीद करतो की काम निवडून तर येणारच, पण इतक्या जोशामध्ये काम करेल आणि जे काही उर्वरित कामं राहिलेले आहे ते कामं यांच्या मागं लागून आम्ही स्वतः करून घेऊ. जरी आम्ही त्या वार्डातले तिकडले आहो तरी आम्ही त्यांच्या पाठीमागं हमेशा राहू, ही गॅरंटी देऊन.
म्हणजे धाब्याच्या आणि वाडीच्या एकामेकाला सहयोग लाभणार.
सहयोग आमच्या इलेक्शनमध्ये त्या पण धडाक्याने उभ्या राहील आमच्या मागे, एवढी मी उम्मीद करतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला पब्लिकला पण मी थोडं आवाहन करतो की त्यांनी घराच्या बाहेर निघून सगळ्यांनी वोटिंग करावे. कोणाला? आमच्या छायाबाई भीमरावजी शेंडे आणि तिडकेजी आणि नरेशजी चरडे. चरडेजी बी खूप मोठे कार्यकर्ता आहे. आणि एवढीच माझी उमेद आहे की बीजेपी भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठी हे पार्टी उभरेल इथून, एवढी माझी अपेक्षा आहे.